लाल जाते पहिलवान. लाल जाते पहिलवान रणवीर भैया शिंदे पंढरपूरची ब्लॅक राणी 6500 नाव आहे. फेरा नंबर 18 ला विजय झाला. अभिनंदन.
एकूण नूर नाही हो.
काय ना, अजून एक नर आहे. होय. आता नरगट होईल. किती फेरा गेला? 21 आहे माझ्या गट माझ्या नरांचे 21 आहेत, 19 आहेत.
19ला छत्रपती ग्रुप राजवेची शिवसेना सामना छत्रपती नरवीर ग्रुपच्या इस्पीक राणीवर.
जाते.
19ला छत्रपती ग्रुप रांजण्याची शिवसेना सामना छत्रपती ग्रुप इस्पिक राणीवर. 20 ला के के कंस्ट्रक्शनची चकोरे सामना सरकार ग्रुपच्या जानुवा. 21 ला महेश चव्हाणची ज्युनियर सानो सामना सुशांत वाघमोडच्या अभिरावा. काढणीवाले योग्य तो निर्णय घेऊन पटापट फेरे सोडावो. मैदान थांबवू नका, पावसाचं वातावरण दिसतंय. पाऊस एकदा का चालू झाला सुचून देत नाही कुणाला. पांढरे जाके छत्रपती ग्रुप नागल्याची स्पीक राणी तिचं नाव आहे. फेरा नंबर 19 ला विजयी झाली. विजय मालकाचं सोनाचं आणि सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
20ला के के कंस्ट्रक्शनची छकोरी सामना जानूवर. 21ला ज्युनियर सानू विरुद्ध हजीर आहे. आणि खुल्या गडाचा क्रमांक 22 आहे का 22? गोल्डन ग्रुप महाराष्ट्राच्या मालकीचा मन्या भाई सामना आत्ताच्या छानवार. 2ला राणी रेसिंग क्लबचा, राणी रेसिंग क्लब चा भद्रा सामना शंभूराजे खंदारेचा नवीन सारावर सुवर्ण पहलवान मुक्ता केसरी सामना गोल्डन ग्रुप महाराष्ट्राच्या आजोबा बाबा. 4ला शंभूराजे खंदारेचा काळू सामना मिनीना चव्हाण आटपाडीचा तुफान विभाग बॉस प्रशांत बोबरे खोसपूरचा व्हाईट रॉकी सामना एक गाव एक गणपती नरावण्याच्या ठाणावर. लाडूवर लाडूवर माफ करा. 80 स्वरांची विक्रमी नोंद आज महाराष्ट्रात चालू स्थितीला आज दोन मैदानात श्वान शर्यतीची आजच्या या आपल्या नागरिया मैदानात 80 स्वरांची नोंद आहे.
हेलो, हेलो, फोन आया है आपका फोन.
त्याबद्दल अपीलवाले ज्याच्याकडे व्हिडिओ आहे त्यानंच अपील घेऊन याची, ज्याच्याकडे व्हिडिओ नाही त्यानं इकडे फिरकायचं बी नाही. नोंद घ्या. पांढरे जाते सरकार मौलिंगेकरांची आन बान आणि शान नाव तिचं जानू. मौद मैदान गाजवलेली ही जानू. अभिनंदन जानूचं मालकाचं आणि चकऱ्यांचं फेरा नंबर 20 ला विजयी झाली. 21 ला महेश चव्हाणची ज्युनियर सानू सामना सुशांत वाघमोडच्या धीराबा. अजून बरंच मैदान बाकी आहे. काढणीवाले हाजीर तो बशीर फेरे सोडावं. तुझ्याकडे व्हिडिओ आहे त्यांना अपील घ्या, तुझ्याकडे व्हिडिओ नाही त्यांना फिरकायचं नाही. काढणीवाले फेरे सोडा. 21 ला ज्युनियर सानूवर हात गेला. 21 या लागला 21 नंबर 22 नंबर चंतर खुल्याकडे यश खाली करावं.
निघाली माणसं निघा.
बबे.
22ला मान्याभाई विरुद्ध
नाही, कुत्र वरडले वाढले बरं का.
शान. 23ला भद्रा विरुद्ध नयनतारा. 24ला गजनी विरुद्ध आजोबा. 25ला काळू विरुद्ध बाग. 26ला व्हाईट रॉकी विरुद्ध लाडू.
भांडते, भांडायला लागली ती.
27ला आदेश रुपणाचा भेंटर सामना विक्रम बोर्डेच्या बगीरावर.
आता काय सामना?
28ला महासाहेब प्रसन्नचा भ्रम सामना आबा उभारे करगाणीच्या 90-80 वर. गाडूवाले जाऊ द्या, गाडी जाऊ द्या. पारे जाते सुशांत वानवडच्या खीरातीचं नाव आहे. अभिनंदन, 21ला विजयी झाले.
चालू नरग नरग चालू झाला.
कसलं उकाडते काय.
लाल जाखे गोल्डन ग्रुप महाराष्ट्राच्या मालकीचा मान्याभाई त्याचं नाव आहे. अमोल वावळे नळवा यांची दिलजान धडकन आहे. अभिनंदन आहे मन्याभाईचं, मालकाचा आणि सहकार्यांचा. फेरा नंबर 22 ला विजयी झाला.
अरे धरला बावला, बावला धरला दिला.
मास्क काढलाय.
त्यानं मास्क काढला तर ह्याने हे इकडे हिसका दिला कुत्र्याने.
23 ला राणी विश्वेश्वरची घागरा सामना शंभूराजे खानदानी माळशिरसच्या नयन ताराबार. 24 ला पैलवान ग्रुप निंबोरेचा गजनी सामना गोल्डन ग्रुपच्या अजुराबार. 25 ला शंभूराजे खंदारेची काळू, शंभूराजे खंदारेचा काळू सामना पैलवान विजनाथ चव्हाण आटपाडीच्या बॉस बार.
काय काय सोडतच नाही द्या, फाडल्याशिवाय सोडत नाही ते.
26 ला प्रशांत बोंडरे खवसपूरचा व्हाईट रोके सामना एक गाव एक गणपती नरावणेच्या लाडूवर. 27 ला आदेश रुपणाचा पेंटर सामना करणारा विक्रम बोंडरेच्या भुजीरावा. 28 ला महासाहेब प्रसन्नचा ब्लॉक सामना आबा हुबालेंच्या 90-80 वर. 29 ला महाराष्ट्र सिंगलचा कोहिनूर सामना विजय कट्टेच्या गब्बरबार. 30 ला सरकार रोजचा सरपंच सामना अतुल मंडलकरच्या लोरणी मंबरबार.
लाल जाके राणी रेसिंग क्लबचा भद्रा त्याचं नाव आहे. फेरा नंबर 23 ला विजयी झाला भद्रा. अभिनंदन भद्राचं मालकाचं आणि सगळ्यांचं फेरा नंबर 23 ला विजयी झाला.
ब्रॉक आला आता ब्रॉक.
कुठं आणला? 28ला काहीतरी आहे ना? 28 नंबर. येताना दिवस पण होते तेवढे.
पाच पाच.
आत्ता ह्यो गेला 22, 23 ह्यो चाललाय 23.
हेलो, उठा लो, फोन आया है। आपका फोन बज।
सामना करतो नितीन चौधरीचा भगीराबा. 28चा फ्रॉक 90 80, 29चा कोहिनूर विरुद्ध गब्बार, 30चा सरपंच विरुद्ध लरी मम्मा.
ब्रॉकबर कोण आहे म्हणलं? तर ब्रॉक आहे का नाही आमचा आहे. दोन बसले मग खानापुरातली सगळी बसतीत <laughs> पहिल्या राऊंडला.
भैया चव्हाण लेखक इथं बोलवा, लेखक कोण असेल तर बोलवा.
हा 35 35ला
भैया चव्हाण
आला.
काळू विरुद्ध बॉस आला बघा.
बॉस काळू बॉस.
नाव त्याचं बॉस आहे.
जरा काळू नेट लावलं पाहिजे होते, मग गेला असत.
गाव त्याचा आटपाड्या मालक पैलवान मिनीनाथ चव्हाण आटपाडीकर.
बांधतोय लागा.
विजयी मालकाचा सगळ्याच हार्दिक हार्दिक अभिनंदन.
लाईव्ह सोडलेस?
हा युट्यूबला
निंबोडे गाजवलं, आटपाडी गाजवलं, हौसपूर गाजवला.
किती वाजले मग?
नाव हे बॉस आहे.
मागाशी 20 आलत, मगाशी फोन आल्यावर गेली सगळी.
आईचं नाव विकास पुतळा प्रार्थना डॉक्टर किरण चव्हाण निंबोडेकरांच्या मालकीचा विक्रम काला डब्बा.
<laughs> त्यांना वाटलं बंद केलं काय. येतंय जातंय येतंय जाते. लय दिवसानं केले आजच त्या.
वहिनीचं नाव ब्लॅक रे आणि ह्याचं नाव बॉस. अभिनंदन बॉसचं मालकाचा सकऱ्यांचा. 26चा व्हाईट ट्रॉफी विरुद्ध 1 7 1 गणपती भवानीचा धनावा.
40 80 तिकडे इकडे जादा कुत्र्याची.
आला का चालू काय?
लाल जाते प्रशांत बोडरे खवसभरचा व्हाईट रॉकी त्याचं नाव आहे. फेरा नंबर 24 ला विजय झाला व्हाईट रॉकी. विजय मालकाचा सगळे जाते खाते अभिनंदन. 27 ला आदेश रोपणाचा पेंटा सावरा करतो विक्रम भोरेच्या बगीरावा. 28 ला बाळासाहेब प्रसन्नचा ब्रॉक सामना आबा हुवाडे तरगणीच्या 90-80 वर.
अरे काय कोणाचं नाव आहे ब्रॉकास?
काय कोणाच्या नाव असत. ब्रॉक उभा राहिला का? नाही वाटत.
नाही ना परत
ह्याच्या पुढचा आहे, ह्याच्या पुढचा आहे. हे 27 चालू आहे. सोड.
नागरिक.
लाल जॅकी आदेश रुपणाचा पेंटर त्याचं नाव आहे.
अरे बास की की
फेरा नंबर 27 ला विजय झाला
गती कमी होत नाही.
कुठे गेला ब्रोकाला?
पेंटर. लोटेवाडी गाजवलेला यो पेंटर. अभिनंदन पेंटरचं मालकाचा सगळ्यांचा.
काटा आहे रे, अशी फुफलत बाहेर गेली ना काट्यात घुसते, काट्या लागते पायात.
28 ला बाळासाहेब प्रसन्नचा ब्रॉक सामना आबा उबालेच्या 90-80 वर.
बघायचं कुठं मारतो ब्रेकला.
29 ला बाळ सिंगरचा कोहिनूर सामना विजय कट्टेच्या गबरवा. 30 ला सरकार गोप मौजिंगरचा सरपंच सामना करारा अतुल भंडारकर च्या लहरी मोहम्मदवा. 31 ला शिवाजी गुंजेचा नट्या सामना SMJ ग्रुपचा SM ग्रुपच्या ज्युनियर किरणवा.
काय ट्रॅक्टरवर आहे कोणी?
आणलं.
किती आला?
हा 28 चालू.
फेरा नंबर 11 परत सुटणार.
किती?
फेरा नंबर 11 नोंद घ्या.
28.
लोक जाम
आता 13, मागाशी 20 होती. मध्ये आण्याचा फोन आला, ते गेली सगळी.
लागा ते ह्याला अमृताला
आवाज जातो का आपला?
जाती 9 झाली आता.
फेरा नंबर 11 परत सुटणार.
11.
11 नंबर परत सुटणार.
अरे सोड,
संयम ग्रुप खरवसपूरची जाते सामना नरवेर ग्रुप खानापूरच्या अमृताबाद.
पडला लय माग.
11 नंबर परत सुटणार.
कोण आहे?
ब्रॉक.
चालक नोंद घ्या.
ही सोली
पंच निकाल.
डबल नो क्रॉस होत आहे.
आता सुटला पहिला, अजून 11 सुटला.
पांढरे जाके आबा उबाले करगणीचा तुफान योगा 90-80 चालू गतीचं
अरे मागच.
नाही चालणार.
नाव त्याचा 90 80.
हा हा.
11 नंबर फेरा परत सुटणार नोंद घ्या. 11 नंबर, 11 नंबर फेरा
लांब आहे आपल्याला तीच झालं. किती गेला आता?
ह्याचं हॅलो.
31 नंतर सुटणार.
28
11 नंबर फेरा 31 नंतर सुटणार.
किती आहे आता? किती आहे?
28 आला, 29 यायला लागला.
28 28.
कोहिनूर विरुद्ध गब्बर, 30 सरपंच विरुद्ध लरी मेंबर, 31 ला नट्टे विरुद्ध ज्युनियर किलर आणि 31 नंबर फेरा नंबर 11 सुटणार.
आता 29. थांबतो की. मगाशी 28 झाला, आता 29. आला की रे.
त्या अमृत आपल्या शेजारी बसली.
सोडाय कोण आले?
30 ला फोन
आला की.
रॉक.
ब्रॉकला घेऊन आले.
हेलो, हेलो, फोन आया है.
सामना विजय कट्टेच्या गब्बरवर. 30ला सरकार रोजचा सरपंच सामना अत्तर मंडळ लरी मोहम्मदवर.
अरे अरे पडलं, सोड सोड.
31ला शिवाजी गुजर सरपंच सामना अत्तर मंडळ लरी मोहम्मदवर.
अरे अरे पडलं, सोड सोड.
31ला शिवाजी गुजर नट्ट्या सामना SN the junior किलरवर.
अरे
नवा
31 नंतर 11 नंबर सुटणार, नंबर सुटणार. अमृता विरुद्ध,
येऊन गेले,
भावाला थांबला माघारी घेतले.
अमृता विरुद्ध,
येऊन गेले.
भावाला थांबला माघारी घेतले.
अमृता विरुद्ध ब्लॅकी.
काढण्यांनी एक सोडलं ना, एक सोडलं.
लय घाण पाऊस येत असते बरं का वाईट.
आता लागले ताप आहे.
पुरी ते जाताना वाटा गावते नाही काय.
जाऊन देते ती का नाही?
येतानाच कस.
अरे तर गावच नाही जवळ कुठं.
येताना आली म्हणाव कस तरी.
तिकडं 4 किलोमीटर, इकडं कुठं वाळवंटात.
इकडे वाय म्हणतात म्हण.
काय नाजर रे.
तिकडं 3-4 किलोमीटर आहे.
कशाला?
बाटल्या नाही गेलो आता, एक दुकान नाही पाणी.
कशाच बाटले? अरे काय इथं बाटले.
हे ताईच आहे, ह्याच्या माग आहे बघ त्या ट्रॅक्टर.
जा जा.
आयोजक संयोजक कमिटी एकच पाठवून द्यावं आणि एकच कोण असेल तर पाठवून द्या.
तुझ्या बायाने फुकट आहे, जा जा.
फुकट असते का?
जाऊ फुकाट आहे म्हणलं, टँकर आणून लावते की.
जा नाही.
स्कूटीवर आला तुम्ही?
होय.
कुणीकडे आला?
मधनं
त्यांच्या मागच.
आटपाडी येऊन.
नाही नाही, मधनं गाठली.
इथं मधनं गेलो. तुम्ही गेला, तुम्ही आठ पडून आला.
तुम्ही पुढं आला, मधनं गाठली ना.
मधनच.
आपण आम्ही पुढे गेलो, परत आलो माघारी.
लय पुढं नाही, जरा पुढे गेलो.
त्याला
परत म्हणलं अरे लय लांब होईल म्हणलं.
वैभ्या वैभ्या ते आम्हाला कुठं वर टेक मारून गेलती नेलकरंजी तिथं.
हा पंपात
होय, आम्हाला पुढं आल्यावर मारला त्यांनी.
त्यांच्या आधी आम्ही इथं.
आम्ही बी त्यांच्या आधी आलो, परत तुमच्या माग मागच आलो. तुम्ही तिकडे गेला का?
गाडीवाले मैदान क्रमांक संपले.
त्यानंतर एक 5-10 मिनिटांना आलो आम्ही
फेरे सोडावे
आर गावात
तुमच्या माग मागच.
हाजीर तो वजीर.
तिथं आम्ही नाझऱ्यात नाश्ता करून आलो.
अय, मग लवकर आला तुम्ही जरा आमच्या.
नाश्ता करत बसलो आणि मग आलो.
तुम्ही लय पुढं आला ताना निघून त्यामुळं.
11 नंबर क्षणाचे मला 11 नंबर अमृता विरुद्ध ब्लॅकी मार्गस
त्यांचा आहे की.
आता काय झाले?
करावं. 29ला कोहिनूर विरुद्ध गब्बर, 30ला सरपंच विरुद्ध लरी मम्मा, 31ला नट्ट्या विरुद्ध ज्युनियर किलर, 32ला रुद्र विरुद्ध टाचकाला, 33ला नितीन महाराज नांदोशीचा 8 17 सामना युरोपा प्रसन्नच्या लायगर चित्राबाद,
आता 30 म्हणजे अजून 7 फे 6 7 फे.
हॅलो.
चौथीचा एक गाव एक गणपती नरवणेचा राया सामना संजय पवार धावडदरीचा भुंगावा.
एकटं झालं बघ.
लाल जॅकेट 30 ला विजय झाला. लाल जॅकेट सरकार बोधेकरचा सरपंच अभिनंदन. 29 ला काय झालं? 29 कोहिनूर विरुद्ध गब्बर.
अजून दोन सुटणार 29
कुणाला फोन करताय? वैद्याला?
हा ती सुटला आता 29 आणि 11 सोडायचा आहे.
अजून 10 फेर आहे ते बाय.
सांगितलं आपल्याला, आपण सांगितलं तेवढं करायला.
किती फेरा सांगितलं?
30.
जाऊ का? हा
29 नंबर काय झालं? 29 नंबर कोहिनूर विरुद्ध गब्बर.
बाप्या इधर
हकीम वजीर कोहिनूर विरुद्ध गब्बर.
नुसता घेऊन उभा राहा. आडवा करू नको, नुसता उभा कर. मी चाललो सोड. ते आहे त्याला सांगू तुम्ही सांग. काय हो?
अरे याला काय
नाव काय झालं? अरे नाव काय रे?
आई
जाऊ द्या खाली. हो जाऊ द्या खाली परत. हो खाली जाऊ द्या.
काय राहत नाही आपल्याला काही काय राहते.
हा आहे रे मोठं पास एक सुटून येते.
हा
एक एक सुटून येते तुझ्या अपघात डबल.
अरे यानं सांगितले ना काही जरा कशाला लाईव्ह पाहिजे रे आई घालायला. बघितल्यावर 17 जण आहे घाल. नाही सुटलो एकटं सुट.
नाव काय होतं? हा यो फेरा परत होणार आहे.
अरे किती वेळा डबल सांगते रे.
यो फेरा जाऊ द्या खाली. 29 ला काय झालं? 29 नंबर कोहिनूर विरुद्ध गब्बर.
असंच केली ती मला मस्ती केली. झालं. अरे झालंय ना, असंच कुठल्या तरी गोष्टीवर ना.